नमस्कार. नवीन चेहरा आणि नवीन गोष्ट एम एस सदोतीस ट्रेंडिंग तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस घेऊन येते आणि हीच गोष्ट घेऊन आलेली आहे कंटक तीर्थ शिवशक्ती मंदिर काटा या ठिकाणी. तर चला या काटा या गावाची आणि ह्या शिवशक्ती मंदिराची काय आहे रहस्यमय कहाणी आणि काय आहे गोष्ट हे नक्की आपल्या जिल्ह्याकरांना नेहमीच आणि नक्कीच आवडेल. तर चला काय आहे या शिवशक्ती मंदिराची कहाणी जाणून घेऊ. मंदिर काटा, कंठतीर्थक, तालुका जिल्हा वाशिम.
शिवशक्तीचं मंदिर आहे आणि या ठिकाणी शक्ती आणि महादेव दोन्ही ठिकाणी एकाच मंदिरात दोन्ही ठिकाणी. आणि शक्ती जे शक्तीची जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या आसनावर शके बाराशे पंचवीसचा शिलालेख आहे. राजा रामदेवराव यादवानं ती मूर्ती स्थापन केली असा उल्लेख वटकुंभ महात्म्यात आहे. आणि तिचे जे मस्तकावर मुकुटावर दक्षिणमुखी छोटीशी पिंड आहे, ती दिसत नाही पण तिथं आहे, पाहिल्यानंतर ओळख येते. असे या ठिकाणी म्हणजे पुष्कळ लोक येऊन गेले. पहिला नंगे बाबा आले इथं, मी लहान असताना. तर नंगे बाबा आले तर नंगे बाबा तर ते अं, आपल्या काय त्याचे ते शिष्याचं नाव काय वाटते आता भुललो मी. तर त्यांना इथं हे इथं अं, सात दिवस त्यांना अनुष्ठानाला पाठवलं होतं. तर ते इथं सात दिवस इथे थांबले. नंतर मग नंगे बाबा आले. नंगे बाबांना शिवराम दादा म्हणून एक आमचे होते, श्रीमंत माणसं होते आणि धार्मिक होते, त्यांच्याकडून अन्नदान करून घेतलं समाजाप्रमाणे. म्हणजे काही लिंगायत लोक म्हणजे अलग अलग होतं त्यावर जातीचं, त्याच्यामुळे प्रत्येक जातीचे आणि ते अन्नदान वाटलं आणि आपापला स्वयंपाक करून खा. थोडंसं कालाचं कीर्तन झालं. मग ते हे आमच्या पाठीमागे एक लिंगायत लोक आहेत कानडी, तर त्यांना त्याले ते एक आंबा आहे त्याच्यावर मोठा संगीत, तर ते आंबा इतका होता की त्या सावलीच खाली पडेल. ते त्यांच्या आड्या गिड्या खोदल्या, खोदल्यानंतर मग अं, आडीच्या पेटवल्या. पेटवल्यानंतर काय झालं, वरी झुपट गेलं तर त्या मवळाच्या माश्या त्याच्या मांग लागल्या. तर आपल्या देवीच्या हद्द तिथपर्यंत त्या त्याच्या मांग आल्यानंतर लोक इथं आले. नंगे बाबाले मग बाबा ते असं आहे. मग नंगे बाबा आम्ही काय मी संगत गेलो होतो. नंगे बाबा आम्ही काही तिथे गेले आंब्याखाली. नंगे बाबांनी सांगितलं, गडे हो, अरे भक्ताले स्वयंपाक करू द्या, तुम्ही पण या प्रसादाले. मग ते तो म्हणजे स्वयंपाक केला, त्यानं पूर्ण जेवली, एकही मासे उठली नाही. या ठिकाणी मग तिथे कुंडली बाबा मूर्तिजापूरचे लहानपणी तीन चार वर्ष ते होते या गावात. तर ती या तिथं मग तिच्यानंतर कुंडलीबाच्या माध्यमातून तिथं नवरात्र बसत.
हे एकच दगड आहे इथून इथपर्यंत एकच दगड आहे, एकच दगड आहे.
असं. आणि हा दोन्ही एकच दगड आहे.
हा जे एकच दगड आहे. नाही नाही हो दोन एकच दगड आहेत. म्हणजे इथून जे दगड एक आहे तर इथपर्यंत एक आहे असं म्हणतो आम्ही तो अखंड.
अखंड.
हो या आता हे नाही का घेऊ बरं हे आमच्या क कळसाचं नाही का घेऊ. ही गणपतीची मूर्ती पहिल्यापासून आहे, जुनीच मूर्ती आहे गणपतीची.
ही
हो. आणि वत्सकुल महात्म्यात जे प्राचीन वाशिमचा इतिहास आहे त्याच्यात हा सदोतीस हा अध्याय श्लोक बारा ते चौदा त्यावर माहिती आहे.
बारा ते चौदा पर्यंत अध्याय श्लोक सदोतीस, अध्याय सदोतीस व श्लोक बारा ते चौदा ह्याच्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे.
चौदा उल्लेख केलेला आहे. या
इतिहास भरपूर जुना आहे.
हा
इतिहास मधला भरपूर जुना
हो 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 हा एक शक्तीची मूर्ती शक्ती इथे शिलालेख
अच्छा, हा शिलालेख.
राजा रामदेव यादव शके बाराशे पंचवीस मध्ये या मूर्तीची स्थापना केली असा उल्लेख आहे.
अच्छा, या मूर्तीवरती उल्लेख केलेला आहे की शके बारा बाराशे पंचवीस.
बाराशे पंचवीस. आणि हे पाहिजे दक्षिणमुखी शिवपिंड,
अच्छा, हे याच्यावरती दक्षिणमुखी.
शिवपिंड आहे.
अच्छा, दक्षिणमुखी शिवलिंग हो आहे, दक्षिणमुखी
त्याचा थोडंसं आपण तर काही म्हणजे ओळखू शकत नाही, त्याचा काही अभ्यासच नाही आपला.
आहे. इकडे आहे शिवलिंगाचं आणि तिथे मधामध्ये त्यांची लिंग आहे.
हा हा.
बरोबर.
आणि हा जे आहे त्या पंचमुखी महादेव.
हा पंचमुखी महादेव.
हो.
बरोबर. म्हणजे पंचमुखी महादेव आणि हे दोन्ही एकत्र आहे की वेगवेगळे आहे?
हा
हे पंचमुखी महादेव आणि ही जी मूर्ती बसवली सोबत आहे की वेगवेगळी बसवली?
नाही, हे तर त्याच्या अगोदर शिव होता,
ह्या मूर्तीच्या आधी शिव मंदिर.
शिव होता वत्सकुल माता खालचं त्याच्यानंतर होता.
बरोबर बरोबर. त्याच्यानंतर ही मूर्ती बसवण्यात.
आणि शिवा शिव आणि शक्तीची मूर्ती असल्यामुळे इथे शिवशक्ती
शिवशक्ती वास करते असं म्हणतात.
वाटतं ते नावाच येत पडलेलं
आणि शिवशक्ती मंदिर सुद्धा नाव पडलं मंदिराचं.
ना ना हा ते काय झालं, निजामच्या देवीचे हात असे हे झाले होते आणि याचे शिंग गिंग हे सगळे झालते, तर ते आम्ही यंदा गेल्या साली करून घेतलं आणि यंदा हे नंदी करून टाकला, इथं बसवला.
बरोबर.
ते
हा नंदी पुरातन आहे, पण आता सध्या रिनोव्हेशन करून म्हणजे नवीन बनवून हा जुनाच नंदी त्याला नवीन केलं, कलरिंग केलं असेल किंवा मग असं काही काही काम कोरीव काम केलेलं आणि ह्याला नवीन केलं आणि हा आहे तसा जुना आहे.
हो नवीन केलं. हो जुना आहे, जास्त जुना नाही ते.
उगम इथूनच होतो.
हो मी दाखवतो तुम्हाला. हा ब्रह्मकुंड आहे.
अच्छा, हा ब्रह्मकुंड आहे, अष्टकोनी ब्रह्मकुंड.
हा अष्टकोनी. हो अशा इथून पाऱ्या होत्या उतरायला, कुठून या इथून खाली
पहिले या ठिकाणावरनं असं उतरण्यासाठी पायऱ्या होत्या, म्हणजे ही जी कोणती जागा आहे इथनं आतमध्ये उतरायसाठी पायऱ्या होत्या.
पाऱ्या होत्या. हो लगे पाण्या लोक जात लोक त्याच्या पाण्या अष्टकोनी
आणि हा ब्रह्मकुंड अष्टकोनी आहे की ज्याच्यातनं उगम कोणता होता, काटेपूर्ण नदीचा, करुणा नदीचा होतोय.
करुणा नदी.
म्हणजे काटेपूर्णेचा नाही तर करुणा नदीचा इथनं उगम होतोय.
नाही, ते इथून करुणाचा उगम होते, नंतर पुढे काटा गावात प्रगट झाले म्हणजे काटेपूर्णा म्हणतात.
अच्छा, म्हणजे इथनं करुणा नदीचा उगम होते आणि समोर काट्या गावातनं उगम म्हणजे समोर जाते गावातनं निघते, म्हणून त्याला काटे आणि पूर्णा असे दोन नाव पडले आणि काटेपूर्णा नाव संबोधित आलं आणि सगळेजण काटेपूर्णा नदी आहे असं म्हणतायत.
हा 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 हा
आणि ह्या खरं वास्तविक बघतो जर बघितलं तर आपण या ठिकाणावर म्हणजे आता जरी ह्याच्यावरती फ्लोरिंग वगैरे केली, पण वास्तविक बघता तर ह्या जो समोरचा मुख आहे इथं पायऱ्या होत्या आणि आतमध्ये ह्या अष्टकोनी जो कोण कोणता कुंड आहे या ठिकाणावर करुणे आणि ह्याला ब्रह्मकुंड सुद्धा म्हणताय आणि ह्या कोणाचा सुद्धा इथं उगम झालेला आहे.
हा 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 हो अष्टकोनी कुंड आहे, त्यालाच ब्रह्मकुंड म्हणतात, तिला काटेपूर्णा म्हणतात.
म्हणजे असं दिलेलं आहे, करुणेश्वर मंदिराजवळ जे कोणते अलिप्त झालेली कुंडातून निघलेली लुप्त झालेली आहे आणि ती निघली काटेमधून आणि काट्यातून जी कोणती नदी निघलेली आहे त्याला काटेपूर्णा नदी म्हणतात.
लुप्त झाली. हा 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 हा
हा पुस्तक आणि ह्याच्यामध्ये सुद्धा इतिहास दडलेला आहे आणि याच्यामध्ये सांगितलेलं आहे की ही नदी आणि ह्याचा उगम कुठनं होतोय हे सुद्धा याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आणि वाशिमकरांसाठी नक्कीच ही गोष्ट खूप महत्वाची असेल की आजपर्यंत इतिहासात दडलेली गोष्ट आहे. आपल्या वाशिमपासून नजदीक फक्त तीन किलोमीटर गाव आहे, त्या गावातली ही सगळ्यात महत्वाची
राजा रामराव यादव यांचा उल्लेख आहे
वरती उल्लेख केलेला आहे.
है ना.
आणि त्यावरून वाशिमच्या यादवांच्या आधिपत्याखालील होत असलेले निश्चित ही सुद्धा गोष्ट केलेली आहे.
हा
ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे की यादवांच्या आधिपत्याखालील जी गोष्ट गोष्टी होत होत्या हे सुद्धा आजपर्यंत निश्चित केलेले आहेत.
ते
हे सुद्धा उल्लेख या पुस्तकामध्ये, जो पुस्तक आजपर्यंत वाशिम वाल्यांच्या वाशिमकरांच्या सुद्धा लक्षात नव्हतं आणि वाशिमकरांकडे दुर्लक्ष होत होतं, हे सुद्धा पुस्तक यामध्ये उल्लेख केलेला आहे.
ते पान नंबर दास